पुस्तकाचे नाव मनाची मशागत सुखी जीवनाची गुरुकिल्ली. प्रकरण पहिले. कौतुकाचे मोल. उच्चशिक्षित सुनीताला लग्नानंतर रमेशने त्वरित अधिकारपदाची नोकरी सोडावयास लावली. शेवटच्या दिवशी निरोप समारंभाला सर्व कर्मचारी व अधिकारी वर्गाने सुनीताचे खूप <clears throat> कौतुक केले. सुनीताला स्वकर्तृत्वाचा अभिमान वाटत होता. नोकरी सोडल्यानंतर काही महिन्यांतच सुनीताला स्वतःच्या जीवनात एक पोकळी जाणवू लागली. दीड वर्षानंतर सुनीता मधूनमधून वेड्यासारखी वागते, नैराश्याकडे झुकते हे रमेशच्या लक्षात आले. तासनतास सुनीता गप्प बसून राही. तिची झोप उडाली होती. रमेशला मी सुनीताला मानसोपचारतज्ज्ञाकडे घेऊन जाण्याचा सल्ला दिला. दोघा नवरा-बायकोंची डॉक्टरांबरोबर प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर मानसोपचारतज्ज्ञांनी या नैराश्याचे मूळ कारण शोधून काढले. अलीकडे सुनीताला सुरक्षितता, आपुलकी, प्रेम, मैत्री, संतती आणि मान-सन्मान, कौतुकाचे बोल या गोष्टींचा जीवनात वारंवार अभाव जाणवत होता. कौतुकाचे दोन शब्द व प्रेमाचा आधार न मिळाल्यामुळे सुनीताच्या मनावर याचा गंभीर परिणाम <coughs> झालेला जाणवत होता. त्यातून तिला नैराश्य आले होते. ज्या लोकांना आपल्याला लोकांनी मान द्यावा किंवा कौतुक करावे असे वाटत असे असते त्यांच्या बाबतीत तसे झाले नाही तर त्यांना नैराश्य येते. सिगमंड फ्रॉइड म्हणतो, स्वतःचे महत्त्वपूर्ण स्थान, स्वतःचे कौतुक ही माणसाची आंतरिक इच्छा असते. लिंकन म्हणाले होते, मनुष्य प्राण्याला कौतुकाची भूक असते. जी व्यक्ती ही भूक भागवते ती व्यक्ती लोकप्रिय होते. आपले कौतुक व्हावे, आपल्याला मोठेपणा मिळावा ही इच्छा मनात बाळगणे हाच मानव व प्राणी यांच्यात मोठा फरक आहे. आतापर्यंत ज्या ज्या थोर व्यक्तींशी माझा संबंध झाला आहे त्या व्यक्तींच्या पाठीवर कोणीतरी शाबासकी थाप टाकून कौतुकाचे दोन शब्द त्यांना प्रदान केल्याचे दिसून आले. अनेक घटस्फोटांच्या मुळाशी गेले असता एक सत्य प्रखरतेने दिसून येते. दोघांनीही एकमेकांच्या गुणांचे कौतुक केलेले असते. नसते. कष्टाची पावती दिलेली नसते. प्रेम व्यक्त केलेले नसते. जोडीदाराचा आपल्याला अभिमान वाटतो असा संदेश एकमेकांना पोहोचवण्यात ते कमी पडलेले असतात. प्रसिद्ध लोकांनी समाजात महत्त्वाचे स्थान मिळवण्यासाठी केलेल्या संघर्षाच्या अनेक कथांनी आपला इतिहास झळाळून निघाला आहे. जॉर्ज वॉशिंग्टनसारख्या माणसालादेखील वाटायचे लोकांनी त्याला कौतुकाने His Mightiness President of United States असे संबोधावे.
शालांत परीक्षेत उच्च श्रेणी मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यास केला असता त्यांच्या शिक्षकांनी, आई-वडिलांनी संधी मिळेल तेव्हा त्यांच्या पाठीवर शाबासकीची मारलेली थाप, कौतुकाचे शब्द यांची सकारात्मक ऊर्जा त्यांना प्रदान केल्याचे दिसून येते. आपण आपल्या मुलांचे, मित्रमैत्रिणींचे, कामगारांचे शारीरिक चोचले पुरवण्यावर भर देतो, पण त्यांचा अभिमान व आत्मविश्वास जपण्यासाठी काय करतो? प्रश्नचिन्ह. त्यांना शारीरिक ऊर्जेचा सतत पुरवठा व्हावा म्हणून अंडी, मटण, दूध, चिकन वगैरे देतो, पण त्यांनी त्यांच्या मनाची ऊर्जा वाढेल व मनाचा आत्मविश्वास वाढेल असे चार कौतुकाचे गोड शब्द बोलतो का? प्रश्नचिन्ह. याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. आपल्या व्यक्तिगत नातेसंबंधात असणाऱ्या सगळ्यांना कौतुकाची भूक असते. त्याकडे विशेष लक्ष द्या. ही भूक भागवताना असत्याचा आधार घेऊ नका. <clears throat> म्हणजे खोटी स्तुती करू नका. त्याऐवजी प्रत्येकातील चांगले गुण शोधा व प्रामाणिकपणे मोकळ्या मनाने त्याचे कौतुक करा. तुमच्या या वागण्यामुळे तुम्ही प्रत्येक लोकप्रिय व्हाल. लोक एखाद्या खजिन्याप्रमाणे तुमचे बोल जपून ठेवतील. तुम्ही जरी त्यांना विसरला तरी ते कायमचे तुम्हाला लक्षात ठेवतील. चला तर मग आजपासून चालू करूया कौतुकाचे दोन शब्द बोलण्याचा सराव. पुस्तक मनाची मशागत, सुखी जीवनाची गुरुकिल्ली, लेखक दत्ता कोहिनकर.